एक अधिकारी म्हणून प्रशासनाच्या कामाचा डोलारा यशस्वीरित्या सांभाळून आपली सर्पमित्र ही ओळख कायम राखण्याची भूमिका सध्या गुहागरचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे करत आहेत. नुकतेच कुडली येथे त्यांनी एका अजगराला जीवदान दिलं. कुडली गावातील कार्यक्रमातून येत असताना पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी कदम यांच्या निवासस्थानी आलेल्या अजगर जातीच्या पिल्लाला गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांनी यशस्वीपणे पकडून जीवदान दिलं. सुरुवातीपासून साप पकडण्याची आवड असलेल्या शेखर भिलारे यांनी यापूर्वी देखील अनेक सापांना जीवदान दिलंय. प्रशासनात एका पंचायत समिती गटविकास अधिकारीपदी काम करत असताना देखील भिलारे यांनी आपला सर्पमित्र म्हणून असणारा छंद जोपासलाय. यापूर्वी देखील रत्नागिरीतून प्रशासकीय काम आटपून येताना त्यांनी एक सापाला जीवदान दिलं होतं.
चला, नमस्कार सर्वांना. आज गुहागर तालुक्यात दुसरा साप पकडण्याचा योग आला. एका कार्यक्रमावरून येत असताना आमचे अधीक्षक कारंडे साहेबांचा फोन आला की आमचेच विस्तार अधिकारी कदम भाऊ यांच्या घरी एक साप आहे. आलो बघतोय तर अजगराचं पिल्लू आहे. माझ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत अजगर कधीच पकडला नव्हता. हे इंडियन रॉक पायथॉनचं पिल्लू आहे. साधारणतः एक वर्षाचा असेल. बिनविषारी साप आहे, पण प्रचंड जोरात चावा घेऊ शकतो, कारण दात खूप मोठे आहेत. त्याला यशस्वीरित्या व्यवस्थित पकडलेलं आहे. आता त्याला व्यवस्थित सोडून देतो. आणि गुहागरमध्ये आल्यानंतर माझा हा दुसरा साप आणि खूप छान वाटते. जीव वाचवल्याचं एक वेगळं समाधान आहे. धन्यवाद. जा बाबा, जा जा, पटापट जा जा जा, सुखरूप जा बाबा. गेला.